नमस्कार मंडळी, आमच्याकडे 22 तारीखला विश्वकर्मा जयंती आहे, त्याच्यामुळे सगळी साफसफाई चालू आहे.
हे बाजू गो.
आज रविवार असल्यामुळे शाळेत सुट्टी आहे आणि सगळी म्हणूनच साफसफाई चालू आहे.
<laughs> जाणग्या जसा मी फिरतोय <laughs> तशी पाठ करता अगडे बघ.
शुभम मन लावून अगदी पाणी शिपता.
काय आहे? आणि या झाला ना का कोट्या जागा झाडच जायचा रस्त्या जागत. तो पाणी पिऊ गेलो, तो पाणी पिऊ गेलो. पटकन खोरा द्यावायच्या.
मी काही यांका मदत करणार नाही, कारण आज रविवार आहे. रविवार असल्यामुळे आता क्रिकेट खेळायला जातले, त्याच्यामुळे माझा काही विषयच नाही. संध्याकाळी बघू. मी संध्याकाळी येल्यावर माका पुरा दिसाक हवं, आधीच सांगतोय सगळं.
यो करा करा.
अरे तू करूच ना. नको ते शिक्षकांकडे जातील.
ऐकलं, नको शिक्षकांकडे जातील.
2 दिवस अगदी पोरांची साफसफाई चालली आहे. तो गडगो पण काल लिपल्याने आता शांताने सगळं पाणी मारून शिपान घेता.
तुका मारू घेता, मारीन धरून.
मारीन तुझ्या मोबाईल.
चला, मी चाललंय क्रिकेट खेळाक, संध्याकाळी काय ते येऊन बघू.
मग मी यायचं ना व्हिडिओ आता काय?
माका सांगितलं.
मित्रांनो, क्रिकेट खेळाक गेल्यामुळे माझा मोबाईल बंद होतो दिवसभर आणि आता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी घरात येऊन बघते तर ही पोरं आता पार्टी करतात. सकाळी 9 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत कामच करत होती.
सगळा झाडलास गो सकाळी? सकाळी म्हणजे सगळा झाडलास?
तू तोंड बघू की बघतो.
माका झोप येता, खेळान इलय तो.
म्हणजे आम्ही काम करून झोप येऊ लागली तरी आम्ही काम करतो.
ए पोरांनो.
भारी.
हो.
चुलीवरचा.
मागा मागा तरी सांगायचा.
काय मग आता मी तुका सांगणार असतं, तू काय आलं?
लय जमला सकाळी. किती वेळा जगात काम करत होतास? काय गो, काम किती वेळा जगात करत होतास?
10 ते 3 नॉन स्टॉप.
आणि एक आहे म्हणू होता.
एक वाजेपर्यंत ना.
खय गेला?
काय माहिती, एक नंतर परत
नंतर आपण येलो ना.
तर म्हणजे संध्याकाळी परत काम करत होतास?
10 ते
माका तर काही दिसतच नाही काय करत असत.
तू जेव्हा असेल ना तुका दिसा.
तो बघ इलो. उघड बघ शुभम, हे शुभम, हे शुभम.
उघड रे बाबा.
हा. भारी. मग त्यांनाच रंगवल्यान.
तू काढशी आपल्या काय जमतं?
आपल्या जेवताच आमचा.
दत्त्या, तुका फक्त जेवचा.
तुका ताट द्यावता कावचा आणि व्हिडिओ बोलता. आता दोन
जा ताटान जा, जा ताटान जा.
माझ्या घराकडनं आपापल्या घराकडनं आणता.
जावा कांद्याला जावा वरना 10 रुपया जावा.
अरे तंदी गेला.
यावा तरी जेवण बघूया.
ले चल्या.
का?
तूच बघ बघ.
गोल काप कांदो.
गोल कापले नाही बघ आधी.
या बघ रे बाबा तू.
दे तू टाक जरासा.
जरासं म्हणजे डिश भरून.
जाऊ दे, काय तर खाऊ दे. बघ आधी बघ, या बघ. मीठ घालते गो, गळणे असता नाही.
जरा साव्या.
मीठ मोपा घाल तू.
होय रे, गळणे हा?
नाही.
हा?
थांबा.
जरा साव्या घे.
कशा आहे? होय?
जरा हव्या मीठ.
मग
जास्त जास्त नको, जरा टाक.
भात काढशील.
का जाऊन दे ह्यो आधी साफसफाई करूक होतो काय? काय गो, काम करूक होतो ह्यो? तू आणि काय जातो वरती?
हॅलो. अगो, ओमकारचं नाव काय ता? अगो, ओमकारचं नाव काय म्हणतोय? हा, हा.
म्हणजे मीठ टाकू का अजून?
कशा काय लागतं?
ठेव हे. ठेव तिकडे. काय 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 रे, थांब ना. सगळ्यांनी बसताना वाढताना कोण कुडावलं काय?
अयो, आधी
तुम्ही बसा.
मी अकडे बसतोय. ताट दे. जा.
गेलेली पोरा रमली तशी.
काय जाऊन दे सिद्ध्या, मगापासून जेवण करणारी तशीच रवली सगळी.
गरम झाला मग, आम्ही जेवण करून दमलोय ना.
ए, वरणा पिवा.
दोघा तुम्ही जा, तुम्ही दोघा दोघा दे, दोघा दोघा.
दोघा दे, मी परत घेव.
हे काय?
हे ताडपत्री, ताडपत्री म्हणते. ताडपत्री ना, या काय म्हणतात ते, पत्रावळी दे.
आता
ह्याच्यात पत्र, हा. वाढ याच्यावर, नंतर डाळ भात घेतो.
वारो किती येतात अडे ना.
तू फॅन लाव ना. गो.
आधी ताटा घेऊन या आणि नंतर ते बसा.
कोकडे एक बसतलो, हय एक बसतलो.
ये तेजा.
वो होय बसा.
चला, काय नाही, टेन्शन नको.
आधी थांब दे.
आम्ही लहान आहोत.
चमचो तो चमचो. चमचो नाही.
हे बघ, बघा, आम्ही काय आता पार्टिंग नाही माळावरच्या, तसा
अरे, हाडा घालतो.
ते चार बरोबर एक एक.
बाबू, तो कांदो जरा बाजूक ठेवा.
कसं झालं रे?
कचरा.
बस, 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 बस आधी. कसा आला रे? काय रे? ए भूषण, कसा आला? दावत नाही आ गई हो.
त्याच्या दिसत नसला तर आतमधलं प्लग काढून बाहेर लाव रे.
माका चमचो.
यात मात्र काम करा. कांदा ताटा घेतला नाही त्यांनी ताटा धुवा.
गो, तुमका या
आम्ही घेतलं.
अगडे बगडे बघ.
कांदे
ए, कांदो देतो.
अगडे.
ए, शैल्या, मेलो कांदो ठेव मग.
ओलो भात घाल गे तेंका, सुको कसलो घालतो?
काम करून दमली होत पोरा. आज यांच्यामुळे हरलंय मी. ह्यांची हाय लागली.
म्हणून मी या खाऊ गेलो, मटण खाऊ गेलो. काम न करताय.
सांगतानाच सांगितलं नाही जातो. हराणा येतले होय.
इलो इलो ना. जर्सी बिर्सी पॉश मध्ये गेलेलो.
18 20 झाले 30.
रश्मी, कसा आला मटण?
8 8 5 13 आणि आपण.
पण या दोघांना कोणी बोलवल्यान सांगे? हं? यांका कोणी बोलवल्यान पण?
आणि तुका कोणी बोलवलं तर सांग.
हं?
बरोबर.
तू काय काम केलं होतं तरी?
होतंय, तू ड्युटी गेलो तेव्हा.
बापजाचे मांजरा खेळतात. आता खेळत नाही हं. माका बघितलं नाही आता पळत पाळ वाघच
बाबू.
बाबू माव. तरी किती किलोचो हा ह्यो?
काय माहिती.
2.5-3 किलोचो हा.
ए ह्यो बोलवा बकासूर माझं.
पाणी हव्या सुशांत, पाणी हव्या.
तुमल्या आमटे घे त्याच्यात भाकर, सुके भाकर जरा ते घे. काकी एवढं नको, कमी कर.
जर मी पियालय आधी.
आज खेळायचा.
चला बोला काय तर. ह्यानी तुटायचा बसतोय तो.
नको नको.
तिखट झाला. माका आता सांगितलं, माका आमटी बिमटी काय नको आहे, एकाच हवी या. वाट टोपत ठेव पुढ्यात तो. घे, टोपत ठेव पुढ्यात.
खातला का दुवाया?
आणि सांग दायट्याचा जेव.
एक तसला.
ह्या पण तसला ती दोघा. हो.
मी जेवलंय माहिती का?
बस झालं का? भात घे.
जनग्या बघ, चार वेळा भात घेतलाय.
चार वेळा.
का?
मला किती खोटा बोलतो, ही चौथी खेप हा. वाडू कोण होता?
मी होतो.
मी दुसऱ्यांदा घातलं.
ऐकलं बघ.
आणि हे ना दोनदा.
हा.
स्वतः आधी उठायला आता उठलं जेवण.
आपला कमी केलाय. पत्रावळी.
नको हा जेव तुका? हा, जेवक नको हा?
नीचे देखो, नीचे.
कधी बसलं हा? हे त्याच्या त्या बसला कधी या?
त्याका उठा पाहिजे.
जाशील ता पाठी तोडून.
ते पावणे मोडशील जाताना. कोण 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 जाणक्या कोण? कोण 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 भांडी घासणार? गो अय्या जानक्या, भांडी कोण कोण घासणार आता?
अस्मी, वैष्णवी आणि मोनू.
हा. चला चला, भांडी घासा. नेक्स्ट टाइम त्यांचो हा. काय? हं? भांडी घास चल आता.
मटणा बरोबर घेतला नाही ना.
आता मारीत तुका मर.
आम्ही सकाळपासून काम करता.
असा खाली बसला आहे रागान बघता तुझ्याकडे. <laughs> काय जायचा घराक भांडी घासल्याशिवाय? त्याच्या आता अंगारीला गागर घेऊन जाते पाण्याला. घुमू दे नाही, फोडून दे.
मी नाही.
धावा धावा गो. एका पण ओढ या कशाक बसाना. काय केलं त्यानं काम?
जेवण करूक लागलेला.
जेवण करूक लागलं ना. एका पहिला ओढूत घेऊन जा.
आता जेवलोय.
जानक्या खय गेला?
घराकडे गेला, हातरून घालतो आणि झोपायला. तेव्हा म्हणया हे दाबा धुळा.
त्यावर तुझी मनग्या, ही बघ तुझी बहीण, ही बघ तुझी बहीण.
आणि ती बघ, यो बघ, यो बघ. ए, ए, यो बघ.
ह्या मेला म्हणग्या तो मनगो.
बोको.